बघा लिहिलेलं आहे, सावधान, आपण बिबट्या प्रणव क्षेत्रात आहात.
बॉल.
खाली पडलाय बॉल. गुड मॉर्निंग. या चहा प्यायला. आज बघा चहा सोबत काय आहे? ओ घावण्यातच. बंटू तू काय खाणार नाही? बघा ह्याला आला बघा, आला, थांब दाखवतो. बघा रेडा केवढा झालाय बघा. रात्री उंदीर आणला आणि माझ्या पुढ्यात ठेवला. पागल. हा उंदीर कुठे तुझा उंदीर
तो तो नव्हता, तो कुठे रात्रभर होता.
होता इथं पायाशी म्हणजे आलेला सकाळी,
मग ते सकाळी कुठनं बाहेर आला तो.
आता गेला असेल परत कुठं. चला चहा घेतो मस्त. आज प्लॅन आहे पूर्ण बाहेर जायचा. पहिला त्या काकीच्या बाबांकडं शेडवईला, मग आत्याकडं. चला मग तयार होतो आणि मग निघूया. सो फायनली बघा आपण निघालोय एकदम हिरो बनून. उहू. आई काहीतरी विसरली अजून आणायची. पिशवी तिथे लाल लाल ठेवलं नाही. आणि आता आई गेली आतमध्ये. तर तिथून डायरेक्ट गाण्याच्या गॅरेजवर, गॅरेजवरनं मग हॉर्नचं काम करू. हॉर्न वाजत नाही, मग तिथून डायरेक्ट शेडो आहे. चला आणि आपण पोचलो बाबांकडे. मस्त जुनं घर आहे.
रस्त्यात येताना फोटो काढ
बाबा बरोबर ना?
ये. हं. रस्त्याने येताना फोटो काढून यायचा घराचा.
हा बाबांनी बघा लगेच आलेला चहा पण दिला आईला पण मला पण. त्यांना सांगितलं वीस मिनिटात येतोय. आता तिकडे गेलेत खाऊ आणायला. हा एक घर आपला बहिणी, कधी पण या, काय टेन्शन नाही.
हा नाव अडकवून ठेवणं आहे ना,
हा तो करा आता तुम्ही.
करायला लागलो. पैसे संपले, कुठे कमवतात ते कुठे देतात मग.
हा बघा हा फोन घेतला किती महागाचा
हां, मग ते दहा हजार आणि पंधरा हजाराचा फोन घेऊन काही करायचं मग?
पन्नास
आता पप्पू जाते ना, फोटो चोरी
त्यांनी घेतला आणि मग पैसा संपला सगळा आता.
एक लाखाला
मग
एक लाख खर्च केला, पण त्याचा आता कधी उपयोग होणार तेव्हा.
तीस हजार. हो.
मग त्यांनी लाख रुपयाचा कॅमेरा कॅमेरा घेतला, मग खर्चच खर्च. चला मग बाबा.
हं. चला मग.
हम्म चला.
असू दे, असू दे.
हम्म असू दे चला. बाकी हम्म चला मग.
बाकी ठीक आहे. जरा फोन आता हा नंबर घेतलास ना, व्हिडिओ व्हिडिओ केव्हाही लावला तरी फोन लागतो.
इथं बसायला एक मस्त कट्टा आहे. हो दोन्ही नंबर घेतले तुमचे.
चला
हो चालेल.
हं.
चला बाबा, बाबा काळजी घ्या.
हं. हो.
ताई,
हा हा चला बाबा,
हं.
चल बघितलं बाबाला.
चला बाबा.
हं. संध्याकाळी फोन लाव.
हो बाबा.
ते ऐकली ना आता. कुठे गेली आत्या? हा आत्याला सांगतो आता. या आत्या, मी गेलो रिटर्न. झोपलीस की काय मामा? अरे बिबट्या बिबट्या येतात ना तुमच्या का दिवसा उजेडा?
घाबरून काय?
मग घाबरला मी रात्री रिटर्न गेलो. काल आलेलो मी.
तू कुठे येणार आहे?
अरे विचार
काय
मग मी
यार रात्रभर आम्ही इकडे फिरतो इकडे
तुमच्या का बिबट्या येतो, मग मी रिटर्न गेलो काल. काल मी आलेलो वस विचार. मग आज हिला कशाला घेऊन आलो?
या फोन कर, कुठे बँकेत आला असेल म्हण.
असं बँकेत काय काय बोलतात बघ. काल गवत कापून झाला मग निघालो.
परत गेला मी ना.
अरे मग संध्याकाळी वस्तीला येणार होतो आणि सकाळी आज जाणार होतो इथून. बोल जाऊ दे तिथं.
त्या ठामावाला पण भेटला ना.
काय ते शेवलेलं सांगायचं वाघ कसं वाघ कसं नाही म्हणाला. मग सांगितलं मी पाणी बिणी टाकून मला आंघोळीला.
बोललो जाऊ दे, मग बोललो जाऊ दे, कॅन्सल केला. मग आज आलो, बघितलं बिबट्या एवढा मोठा बॅनर लावलेला आहे.
अरे काय नाही,
मग तो बोर्ड कशाला लावलेला आहे?
एवढा बॅनर लावून ठेवला मोठा.
अरे
त्यांची स्टोरी सांगणार मामा. बोला बोला, सांगा तुम्ही.
ठीक आहे, त्या आला का रेकॉर्ड करून घेत असेल काय?
मग बघेल ना, मग दादा बघेल ना तिकडं.
तर मग तो बंद करा आधी.
नाही तुम्ही बोला.
मला नाही बोलत,
तू बोल.
मग बोला. बंद केला,
बंद कर, बंद कर त्याला.
इकडे ठेवलाय.
अरे नको, बंद कर.
सांगितलं मला दोन अंडी बनवून ठेव. त्यांनी अंडी वाढला नाही, मी आता जेवण घेतो.
हो आम्ही
इकडे टी व्ही चालू आहे. चल येतो. चला आता निघूया गाडी घेऊन.
तू ही इथे बोलते ते
बघा आत्याकडे शेकट आहे बघा, शेंगा लागलेत बघा. चला गाडी बसून निघतो. बघा लिहिलेलं आहे, सावधान आपण बिबट्या प्रणव क्षेत्रात आहात, रस्त्याने जाताना हॉर्न वाजवायचा आयला. मग बघा मी काल जर कालोखातनं आलो असतो तर आयला कुठे भेटला असता मला. मग सो मी रिस्क घेतली नाही ते बरं झालं. आणि आता निघूया आपण पण. आजूबाजूला आहे बकऱ्या वगैरे सगळ्यांच्या नेलेत लोकांना. याच्यावर आपण घरी जाऊन डिस्कस करू. चला बाय बाय, लवकर निघतो इथून, नाही तर असायचा विसायचा कुठं आपण आपल्या उडी टाकायचा.
ए लाईनीवर आहे. ए गो- हिरो लाईनीवर आहे हिरो, तो बघ. थांब थांब, बॉल बघ, बॉल बघ, बॉल बघ.
तो बॉल तिकडे काय
अमन तो बघ, तो बघ.
इकडे गेलाय बॉल.
हिरो, ए हिरो, दोन रन आहेत हिरो.
इकडे आला म्हणजे काय भेंडीला तपावून मारणार
ए टप्पा काय तो बघ, चल, दोन रन आहेत. एक बॉल दोन.
मी देणारच नाही.
आम्ही घेणारच नाही.
आंदोलन करेन.
जा ते मामा नो बोलवायला गुराने आला.
मी आंदोलन करेन.
ए चालू ठेव तू, चालू ठेव.
एक बॉल
अरे मार, दोन बॉल तीन.
हिरो कसला
बॉल.
ए ओमकार मस्त आउट आहे.
खाली पडलाय बॉल.
ए तिच्या आईला खाली पडलाच नाही, डायरेक्ट कॅच पकडला.
खाली गप.
ए बंटी, बंटी बॅटिंग आहे तुझी, बंटी
खाली पडलाय बॉल. चल
ए
बॅटिंग आहे.
काय बॉल?
ती बॉल
मी काय असं मारला नाही बॉल, असा मारलाय बॉल.
खाली लागला.
आईला ए बा आउट बॉल देत नाही त्याला, चिडतो किती.
चल नाही
बंटी तुझी बॅटिंग आहे, घे ना तू.
तीन बॉल तीन
ए नाही,
तीन बॉल दोन,
तीन.
तीन बॉल तीन.
अरे मार विरजा. नो.
एकच आहे, एकच आहे.
तीन बॉल मार.
अरे हाट रे.
हे काय हे काय
सहा.
सहा.
ए बॉल दे दुसरा,
दोनला दोन पाहिजे.
तरी पण नाही होणार.
काय दोनशे चालू की सतरा होत आहे.
ए कॅच द्या म्हणा.
सात झालाय.
हे बघ किती रन, दोन रन.
आठ झाला.
लागता बॉल आता
कितीला विनय?
अठरा.
अठरा मरस.
अरे नाही झालं.
चला मॅच खेळून झालेले मस्त, मागे मैदान, मजा आली खूप दिवसा वर्षाने खेळलो बॉक्स. चला आता निघतो, गाडी तिकडे लावली शेतात. ए चला लवकर, कोण कोण येतोय? चला खाली डायरेक्ट. तुम्हाला बिबट्याची स्टोरी नंतर सांगतो. अरे गुड इव्हिनिंग सगळ्यांना, मस्त खेळून आलो, मजा केली. आता सांगतो तुम्हाला स्टोरी. मामांना कॅमेऱ्यासमोर बोलायला नाही आवडत, सो मामा घाबरले. सतत मी ना कॅमेऱ्यासमोर बोलणार. सर डायरेक्ट डब्याचा आवाज येतोय, मी खाऊ घेतोय ना चहा, ते बघा आईने चहा दिलाय ना. तर केक टोस्ट घेतो चहासोबत संध्याकाळी ब्रेकफास्टला, सॉरी इव्हिनिंगचा नाश्ता, ब्रेकफास्ट मॉर्निंग आहे. तर तिकडे एंट्री केलीत ना तुम्ही, गावात शिरलात की खालीच बोर्ड लावलाय की बिबट्यापासून सावध. हा बघा बोर्ड बाजूला, तुम्ही बघाल. सो मी पण बघितलं, शॉकच झालो, म्हणजे घाबरलो होतो एकदम. आमच्या पण गावात आहेत वाघ,
हो.
पण एवढा नाही वावर आहे त्यांच्याकडं. खूप बकऱ्या बकऱ्या खूप मारल्या, एक बकरी मारली, एक बोकड मारला.
नाही हो, मग आता आला.
कम्पन्सेशन पण भेटले त्यांना बारा हजार.
आला तर खेळायला
जर तुमच्याकडं कोणाकडं मारलं असेल तर ग्रामपंचायतमध्ये आणि पोलिसांना तक्रार करा, जेणेकरून तुम्हाला कम्पन्सेशन भेटेल, म्हणजे नुकसान भरपाई मिळेल. खूप जणांच्या तिकडे नुकसान केले.
या लंगडे बॉल या या तुम्हीच कमी होतो. आता दिवस इकडे नसतात, वरती असतात.
इव्हिनिंगला चहा घेतो मस्त, मग बरं वाटतं. कोरा चहा, केक टोस्ट. गावी आता ना काय लोचा झाला आहे, जंगल संपलं, त्याच्यामुळे प्राणी सगळे अटॅक करतात.
इकडे ये मधी.
मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही अरे मांजरान झाला, मागच्या व्हिडिओ बघितला डुक्कर बघितला असं डुक्कर पण सहजासहजी कधी दिसत नव्हते.
ए ए ए काय रे?
आज जवळ का आले?
ए मारामारी करू नको.
कारण की जंगलात नाही राहिले, लोकांनी जंगलं विकली आणि मग जशी काजूची बाग बनवली तसे प्रत्येकाने काजू बागा बनवल्या.
इकडे सोड द्या. इकडे काय रे?
त्याच्यामुळे झालं काय, बाग बनवल्यामुळे
इकडे सोड.
त्यांना फिरण्यासाठी जागा नाही भेट राहिली.
गाडी घेऊन येऊ.
सो ते फिरत नाही, त्याच्यामुळं त्यांना शिकार भेटत नाही वाघाला. सो ते अटॅक करतात. अजून हा वस्तीवरती म्हणजे राहणाऱ्या लोकांवरती तर हल्ला नाही झाला अजून, पण बघू ती पण वेळ येईल.
हा बघ, थोडासा कोंब कोंबड्याला घाल थोडा,
थोडा कोंबड्या ना आई उद्या कार्याला जाणार, आई आणि पप्पा कशात?
मांजराला घाल, कुत्र्याला यातला. हा बघ, हा डोळ्या वाटगा घे.
हा चालेल. ह्यात कुणाला? कुत्र्याला.
आणि कोंबड्याला घाल.
तो वाटगाभर पहिला कोंबड्यांना, मांजरांना आणि मग कुत्र्याला जेवण.
वाटग्याला नको घालू. बरं.
आईने सगळ्यांना माप लावून दिलं नाही, तेवढा उद्या घालायचं सगळ्यांना. माझी जबाबदारी उद्या माझ्यावर. घालतो. आणि मी चाऱ्यावर नसलो का घाली सगळी उपाशी. चला जेवतो, बाय बाय, गुड नाईट. आजचा दिवस इकडे संपला.
कोंबडी सगळी ते पडवीत मग वटी भरत नसतील मग.
ते तर आहेच, कोंबडी सगळी वाट बघतात. चला बाय, गुड नाईट.
मांजरा भारत असतील ती ओरडत असेल, आलास का ओरडत येतील.
हा.